Breaking news. रोझवा पुनर्वसन येथे दुर्दैवी घटना. नाल्याच्या पाण्यात बुडून दोन सख्ख्या बहिणींचा मृत्यू. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील रोझवा पुनर्वसन येथे घडलेल्या हृदयद्रावक घटनेत दोन सख्ख्या बहिणींचा नाल्याच्या पाण्यात बुडून मृत्यू झाल्याने गावात शोककळा पसरली आहे. मृत महिलांची नावे ललिता रूपसिंग पावरा व कोबी रूपसिंग पावरा अशी आहेत. दोघीही आपल्या आई तारकीबाई पावरा यांच्यासह सकाळी शेतात उडीद काढण्यासाठी गेल्या होत्या. दुपारी जेवणाआधी त्या शेताजवळील स्मशानभूमी परिसरातील नाल्यात हातपाय धुण्यासाठी गेल्या. मात्र बराच वेळ उलटूनही त्या परतल्या नाहीत. यामुळे आई तारकीबाईंनी शोध घेतला असता नाल्याजवळ कपडे व ओढणी दिसून आल्याने संशय निर्माण झाला. यानंतर भाईदास पावरा, खिमजी वसावे, मोगा पावरा यासह गावकऱ्यांनी नाल्यात शोध घेतला असता दोन्ही बहिणी मृत अवस्थेत आढळल्या. त्यांना तात्काळ तळोदा उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले. मात्र डॉक्टरांनी दोघींनाही मृत घोषित केले. पोलीस उपनिरीक्षक अखिल पठाण यांनी घटनास्थळी पंचनामा करून सुरेश रूपसिंग पावरा यांच्या फिर्यादीवरून आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. स्थानिकांच्या माहितीनुसार रोझवा लघुसिंचन प्रकल्पाच्या नाल्यात जेसीबीद्वारे वाळू काढल्यामुळे खोल खड्डे निर्माण झाले होते आणि त्याच ठिकाणी साठलेल्या पाण्यात बुडून या दोन्ही बहिणींचा मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण रोझवा परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.